आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील खामखेडा येथे सोमवारी दिनांक नऊ जून सकाळच्या सुमारास एक काळीज पिळवटून टाकणारी दुर्दैवी घटना घडली. घराच्या अंगणात खेळत असताना पाण्याच्या टाकीत पडून देवांशी आकाश सोजवळ या अवघ्या दोन वर्षाच्या निरागस चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने सोजवळ कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. खामखेडा, तालुका देवळा येथील कोळीवाडा वस्तीतील भाऊसाहेब महादू सोजवळ यांची नात आणि आकाश सोजवळ यांची दोन वर्षीय कन्या देवांशी सोमवारी दिनांक नऊ जून रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास घराच्या अंगणात खेळत होती. आई घरकामात व्यस्त असताना ती कधी घराजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीकडे गेली हे कोणालाच समजले नाही. थोड्याच वेळात मुलीचा आवाज न आल्याने आईने शोध घेतला असता देवांशी घराच्या जवळ पाण्याच्या टाकीत बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तातडीने तिला खामखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तपासणी केली असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश ठाकरे यांनी तिला मृत घोषित केले. दोन वर्षांच्या चिमुरडीच्या मृत्यूने खामखेडा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.